निवडणूक ही एकतर्फीच होणार आहे, कारण गेली 5 वर्ष झालं मी इतपत विकास कामं केलेली आहेत की बोरगाव असेल, शाळा असेल, मॉडेल स्कूल असेल किंवा इथली आमची विसापूरची जिल्हा परिषद शाळा असेल, या शाळेसाठी कोट्यवधी निधी आणून किमान 10 ते 15 खोल्या नवीन बांधकाम केलेलं आहे.
खरं तर ही विसापूर हे अतिशय राजकीयदृष्ट्या जागृत असणारं गाव आहे आणि परिसर आहे. या भागातले सगळे लोक जाणते आहेत ते आणि ते विकास कामांना चांगुलपणाला महत्त्व देतात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीची प्रचाराची प्रक्रिया सध्या टिपेला पोहोचलेली आहे. हा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आता आलेला आहे आणि 7 तारखेला ही निवडणूक पार पडत आहे. सांगली जिल्ह्यातील विसापूर गटामध्ये सध्या आपण आहोत. विसापूर गटामधील जिल्हा परिषद विसापूर गटामध्ये अर्जुन बापू पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून ही निवडणूक लढतायत. याच्या आधी त्यांना या कामाचा अनुभव आहे, याच्या आधी त्यांनी काम केलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेचा प्रतिसाद लोकांचा लाभतोय?
नमस्कार.
पूर्वीचे तुमचे अनुभव याचा आहेच, परंतु आता जो प्रतिसाद लोकांचा कसा आहे, लोकांशी कसं तऱ्हेने भेटताय समोर जात,
उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांचा असून ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं हातात निवडणूक घेतलेली आहे. आता निवडणूक माझ्या हातात न राहता जनतेनं हातात घेतलेली आहे आणि मतदानाच्या रूपातून ते भरभरून आशीर्वाद देणार आहेत.
कोणकोणत्या मुद्द्यांना घेऊन निवडणुकीला सामोरं जात आहे?
या ठिकाणी मी सर्वसामान्य आमच्या मतदार सर्कलमध्ये द्राक्ष बागायतदार सभासद जास्त होते. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी मी गेली 10 वर्ष झालं काम करत असून 2021-22 आणि 22-23 आणि 23-24 सालात द्राक्ष बागायतदारांना पीक विमा जवळजवळ 23 कोटी रुपये मी या माध्यमातून विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना मिळवून दिलेला आहे. आणि 24-25चा तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील 15 कोटी येणे बाकी आहे, त्यासाठी विमा कंपनीच्या विरोधात रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली अपील दाखल केलेला आहे. त्याचा प्रतिसाद द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना एकरी 1,28,000 रुपये एवढ्या प्रमाणात विमा भरपाई मी दिलेली आहे.
काय वाटतंय, कारण विरोधकांनी पण मोर्चे बांधणी चांगली केलेली आहे. विरोधक आणि तुम्ही आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून लढताय, काय कशा तऱ्हेने निवडणूक होईल असं वाटतं?
निवडणूक ही एकतर्फीच होणार आहे, कारण गेली 5 वर्ष झालं मी इतपत विकास कामं केलेली आहेत की बोरगाव असेल, शाळा असेल, मॉडेल स्कूल असेल किंवा इथली आमची विसापूरची जिल्हा परिषद शाळा असेल, या शाळेसाठी कोट्यवधी निधी आणून किमान 10 ते 15 खोल्या नवीन बांधकाम केलेलं आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात तासगाव तालुक्यात हा आमचा जिल्हा परिषद मतदारसंघ प्रथम क्रमांकावर आघाडीवर आहे.
नक्कीच या अर्जुन बापू पाटील यांनी याच्या आधीही इथला जो तासगाव तालुका जर बघायला गेलं तर द्राक्ष बागायतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि या द्राक्ष बागायतदारांच्या विम्याचं मोठ्या प्रमाणात काम त्यांनी केलेलं आहे. 21 कोटी 23 कोटी रुपयांचा विमा या शेतकऱ्यांना, द्राक्ष बागायतदारांना मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शाळा असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, आरोग्य असेल, या विभागांमध्ये ते इथून पुढच्या काळामध्येही मोठ्या प्रमाणात मी काम करणार आहे आणि एकतर्फी हा निकाल लागेल अशा तऱ्हेचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याबरोबर विसापूर पंचायत समिती गणामधील उमेदवार आहेत रवींद्र पाटील, ते आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल पाटील साहेब, कशा तऱ्हेचा अनुभव आहे तुम्हाला? अनुभव याच्यापूर्वीचा आहेच, पण आता काय विश्वास वाटतो, कसा आहे?
नाही, अतिशय प्रतिसाद चांगला लोकांचा या ठिकाणी मिळतोय. स्वर्गीय आर.आर. आबा आणि अनिल भाऊ यांनी उभं केलेलं काम आणि त्या दोन्ही कुटुंबांचा आमच्या पाठीमागं असणारा आशीर्वाद हा निश्चितपणानं फळाला येईल असं मला वाटतं.
याच्या आधीही जिल्हा नियोजन समितीचे सदस्य म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, कामाचा मोठा दांडगा अनुभव आहे आणि रोहित पाटलांचे एक कार्यकर्ते किंवा सुमनताईंचे एक कार्यकर्ते म्हणून तुम्ही तासगाव तालुक्यामध्ये तुमचं नाव आहे. कशा तऱ्हेने आता ही निवडणूक कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन लढायचं बघताय?
मुळात मला सांगावंसं वाटतं की मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि या पंचायत समिती गणात मला माझं छोटं गाव आहे, पण विसापूरसारखं मोठं गाव आणि इतरही मोठी गावं ते वडीलकीच्या नात्यानं आशीर्वाद देतील हा विश्वास आहे. आणि मी माझं काम सांगणं योग्य वाटत नाही, लोक मतातून ते व्यक्त करतात.
रोहित पाटील आहेत, सुमनताई आहेत, यांचा कशा तऱ्हेनं तुम्हाला प्रतिसाद लाभतोय? कारण आता इतर जे राष्ट्रवादी काँग्रेस सोडला तर इतर जे पक्ष आहेत, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांनीही मोर्चे बांधणीला चांगल्या तऱ्हेनं सुरुवात केलेली आहे. या सगळ्यामध्ये तग धरून उभे राहावं असं वाटतंय.
खरं तर ही विसापूर हे अतिशय राजकीयदृष्ट्या जागृत असणारं गाव आहे आणि परिसर आहे. या भागातले सगळे लोक जाणते आहेत ते आणि ते विकास कामांना चांगुलपणाला महत्त्व देतात आणि हे पाठीमागेही सिद्ध झालेलं आहे, उद्याच्या निवडणुकीतही सिद्ध होणार.
नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये याच्या अगोदरही आम्ही या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे आणि इथली लोक, इथला जो मतदार आहे तो चांगल्या कामाच्या पाठीशी कायमच उभा राहिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्येही आणि या निवडणुकीमध्ये तो आमच्या पाठीशी तसाच उभा राहील अशा तऱ्हेचा विश्वास या दोन्ही उमेदवारांनी दिलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.